सध्या बिग बॉसच्या घरामध्ये काय चाललेलं आहे याचा ताळमेळ लावणं खरंच फार कठीण झालेलं आहे. कुठल्याही गोष्टीचा संबंध कुठेही जोडला जातोय. एकीकडे वाद चालू आहे ते अभिजित आणि निकीवरून, आपापसातच ग्रुपमध्ये त्यांचे त्यांचे वाद चालू आहेत. दुसरीकडे इरिना, वैभव आणि निकी यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे आणि तिसरीकडे पाहायला गेले तर अरबाज आणि निकी यांचं वेगळंच भांडण पेटलेलं आहे. सर्वांना घरात असं वाटत आहे की निकी कॅप्टन झाली आहे, त्याच्यामुळे ती वेगळाच तिचा रुबाब गाजवत आहे. सो हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to my new vlog. आता आपण पाहत आहोत की बिग बॉसच्या घरामध्ये काय काय चाललेलं आहे, किती सगळा गोंधळ चाललेला आहे. एकीकडे वर्षाताई समजून सांगत आहेत त्या आर्याला आणि इकडे वेगळंच काहीतरी बऱ्याच गोष्टी घडत आहेत. नेमकं काय चाललंय काहीच समजत नाहीये. इरिना, वैभव आणि निकी यांचे खूप जोरदार भांडण झालेले आपण काल पाहिले आणि भांडणाचा विषय हा होता की अरबाजला इरिनाने डोक्याची मॉलिश करून दिली होती आणि दुसरं म्हणजे तिनं त्याला काहीतरी खाऊ घातलं होतं आणि हे निकीला अजिबात आवडलेलं नाहीये, कारण निकीचं अरबाजवरती क्रश आहे की त्यांचं प्रेम आहे हे समजायला काहीच मार्ग नाहीये. आणि इकडे वैभव स्टँड घेतोय तो इरिनासाठी. वैभव निकीवरती खूप भडकला, तो बोलतोय की तू हे बोलतीयस ते खूप चुकीचं बोलतीयस, ती बरंच काय काय बोलली, आता तू एलिमिनेट झालीयस तर आता तू घराच्या बाहेर गेली पाहिजे, असं तसं ती बरंच इरिनाला काय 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 बकून बसलेली आहे आणि हे वैभवला अजिबात आवडलेलं नाहीये. वैभव चक्क तिला बोलला की निकी ते जे कानातले बोट आहेत ना ते मग तू तोंडात घालून बस, आणि याच्यावरून खूप वाद पेटले. जान्हवीचं तर आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे, तिच्या तो तोंडात शेण भरल्यासारखीच ती वागते. ती सारखंच बोलत असते, बिग बॉस यांना मी घराच्या बाहेर काढेल, मी त्यांना घराच्या बाहेर काढेल, यांना तर घराचा दरवाजा उघडून द्या, यांना हकलून द्या, हे ते बरंच काय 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 चालू असतं. पण आज भाऊच्या धक्क्यावरती जे काही जान्हवीची निघणार आहे ते पाहायला सगळा महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहतोय आणि मी सुद्धा त्या गोष्टीची वाट पाहतेय. पण कसं आहे ना, TRP साठी ही लोक काहीतरी वेगळाच प्रोमो आणतात आणि मेन एपिसोडमध्ये वेगळंच काहीतरी झालेलं असतं. म्हणजे रितेश भाऊ तिला बोलले की हा बिग बॉसचं दार आता मी तुझ्यासाठी उघडतोय आणि तू आता घराच्या बाहेर येते वगैरे, पण मला नाही वाटत की असं काही घरामध्ये घडेल म्हणून. आणि निकी आणि अभिजित यांची जी फ्रेंडशिप आहे त्याच्यावरून पण बरेच गॉसिप्स चालले, टीम बी मध्ये पण गॉसिप चाललेत आणि टीम ए मध्ये पण चालले. आणि मध्येच अरबाज डीपी दादांना असं बोलला की त्यांचा ए आणि बी ग्रुप त्यांची टीम आहे, आपला आता सी टीम नवीन तयार झालेली आहे, आपण एकत्र खेळू वगैरे. नेमकं ह्यांची ही काय स्ट्रॅटेजी चालू आहे हे कुणालाच कळत नाहीये. आणि आपल्या आर्याला परत जेवणावरून बोललं गेलं. यार बिचारी आर्या, ती रागारागामध्ये तिनं जेवणावरती राग काढला. आर्या असा खरंच जेवणावरती राग नसतो काढायचा यार, तू उगाचच त्यांच्यासाठी जेवण सोडलं. ठीक आहे, कदाचित तुला इथे असं वाटू शकतं की हा हा माझा स्वाभिमान किंवा स्वतःसाठी तिनं तो स्टँड घेतला असेल म्हणून तिनं खाल्लं नसेल, सो it's okay. तेव्हा वर्षाताई आर्याला काहीतरी समजून सांगत होत्या, त्यात पण लोकांना हे डाऊट्स आहेत की ते तिचे कान भरवत आहेत किंवा तरी जान्हवी चक्क जान्हवी इथे बोलली कुठे ना कुठे की नाही चांगलंच समजून सांगत असतील. नेमकं जान्हवीचं रूप काय आहे आणि कसं आहे हे तर म्हणजे मला तर या विषयावर बोलायची अजिबात इच्छा राहिलेली नाहीये, कारण तिचं मध्येच वेगळं रूप दाखवती, मध्येच ती चांगली दाखवती, नेमकं काय चाललंय काहीच कळत नाहीये. आपल्याला माहित आहे की निकी झालेली आहे घराची कॅप्टन, पण ती कॅप्टन कशी झाली? ती काही कुठला टास्क जिंकून किंवा कुठल्या गोष्टी करून ती कॅप्टन्सी तिला मिळालेली नाहीये. ती खरं तर बर्थडे गिफ्ट म्हणून अरबाजने तिला कॅप्टन्सी दिलेली आहे, कारण अरबाजवरती खूप मोठं संकट आलं होतं, त्याला कॅप्टन्सी वाचवायची होती, त्याला घर पण वाचवायचं होतं, कॅप्टन्सी दुसऱ्याला द्यायची पण होती. सो सगळेजण खूप कन्फ्युज झाले होते की आता हा कुठला निर्णय घेईल. सो त्यानं स्टँड घेतला तो घरासाठी आणि हा स्टँड खरंच खूप छान होता आणि त्याने त्याची कॅप्टन्सी दिली, ती निकीला दिलेली आहे. त्यामुळे पण निकी अशी वागते की घरात ती राजा आहे, हे माझं घर आहे, ती कॅप्टन झाली आहे, पण याचा अर्थ असा नाही की ती घराची मालक आहे. ती घराची मालक असल्यासारखीच तिथे वावरत आहे आणि प्रत्येकाशीच त्याच भाषेत बोलत आहे. ती इतक्या खालच्या दर्जाला जाऊन बोलत आहे की त्याबद्दल सगळा महाराष्ट्र तिच्यावर चिडत आहे. आता भाऊच्या धक्क्यांमध्ये बरेच धक्के आज बसणार आहेत, सो आपण वाट बघूया की भाऊच्या धक्क्यामध्ये काय काय होतंय आणि काय काय नाही याची. सो तुम्हाला सुद्धा काय वाटतं हे तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. अरबाज आणि निकीमध्ये जे भांडण झालं होतं, इरिनावरून झालं होतं हे भांडण आणि आपण पाहिलं की त्यामध्ये ते अजिबातच एकमेकांशी बोलत नव्हते. सो चक्क चक्क वर्षाताईंच्या सांगण्यावरून त्यांनी आपली फ्रेंडशिप परत केलेली आहे की हा बाबा ठीक आहे चला वर्षाताई बोलत आहेत. वर्षाताई त्यांना हे पण बोलल्या की तुम्ही दरवेळेस म्हणता ना मी इथे मोठी आहे, तुम्ही माझं ऐकायला पाहिजे, ॲटलिस्ट ही तरी गोष्ट माझी ऐका. आणि चक्क अरबाज आणि निकीने त्यांचा मान राखला आणि त्यांची फ्रेंडशिप परत एकदा केली. सो ही खूप चांगली गोष्ट झाली होती. आज आहे इलिमिनेशन आणि 4 जणांची नावं इथे आलेली आहेत. वैभव, इरिना, अभिजित आणि आर्या या चौघांची नावं इलिमिनेशनमध्ये आलेली आहेत. परंतु मला असं वाटत आहे की याच्यामध्ये एकतर वैभव किंवा इरिना या दोघांपैकी कुणीतरी आज जायला पाहिजे, कारण ना इरिना ही एक फॉरेनर मुलगी आहे, ती आलेली आहे आपल्या या शोमध्ये इंडियाच्या, आणि त्यांच्या इकडचे असे कोणते शो आहेत हो की ज्यामध्ये आपल्या इंडियातल्या कुठल्या लोकांना त्यांनी जागा देतात, हे मला काही कळतच नाही. कधी कधी हे मराठी बिग बॉसवाले ना हिंदी बिग बॉसवाल्यांसारखं का वागायला जातात मला हेच समजत नाही. तिनं एका चांगल्या कलाकाराची जागा घेतलेली आहे आणि ज्यात की ती काही घंटा खेळत नाहीये ती इरिना, तिला उगाचच आणलेलं आहे. त्यापेक्षा एखादा चांगला कलाकार दुसरा कोणी घेतलेला असता ना त्याच्यामध्ये तर खूप चांगलं झालं असतं. असो, तो राहिला वेगळा प्रश्न. So that's all for today guys. तुमच्या पण काय प्रतिक्रिया आहेत हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला कोण एलिमिनेट व्हावं वाटतं हे सुद्धा नक्की सांगा. मला तर असं वाटत आहे की इरिना किंवा वैभवच गेले पाहिजे. Thank you so much.